वाटाण्याचं आणि लाल भोपळ्याचं नाव काढतात जर तुमच्या घरात देखील नाक आणि तोंड पिळत असतील तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीची छान चविष्ट आमटी आणि वाटाण्याचा भात हा करून बघा. अगदी सर्वजण तुम्हाला आठवड्यातनं 2 ते 3 दिवस आवर्जून करायला लावतील. एवढी छान ही चविष्ट आपली भोपळ्याची आमटी आणि अगदी छान वाटाण्याचा भात हा तयार होतो. तर भोपळ्याची आमटी बनवण्यासाठी सर्वप्रथम काय करायचं, अर्धा वाटी तूर डाळ आणि अर्धा वाटी मूग डाळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. आणि त्यानंतर काय करायचं, यामध्ये आपली डाळ बुडेपर्यंत पाणी घालून 10 ते 15 मिनटं आपण भिजवून घेणार आहोत. इथे तुम्ही फक्त तुरीची डाळ वापरून घेऊ शकता किंवा मुगाची डाळ वापरून घेऊ शकता. तर आता काय करायचं, 10 ते 15 मिनटं आपण हिला भिजवून घेऊया. तिकडे आपली आता डाळ ही भिजते लय, इकडे आपल्याला वाटाणा भात बनवण्यासाठी बासमती तांदूळ देखील भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे 1 ते 1.5 वाटी मी बासमती तांदूळ घेतले. त्याला 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर तांदूळ लगेचच काय करायचं, तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून याला देखील आपण अर्धा तास भिजवून घेणार आहोत. तर अर्धा तासानंतर तुम्ही बघा आपण तिकडे आपले तांदूळ भिजत आहेत, तोवर लगेच आपण इतर तयार करून घेऊ. जो लाल भोपळा आपण घेणार आहोत त्याचं मागचं साईडचं साल काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने त्याची काप तयार करून घ्यायची. तर सर्वात आधी काय करणार आहोत आपण, जी लाल भोपळ्याची आमटी ती बनवून घेणार आहोत. त्यासाठी कुकर घ्यायचा. कुकरमध्ये अगदी पटकन ती छान अशी शिजते म्हणून मी इथे कुकरचा वापर करते. कढईत देखील आपण बनवलं तरी काही हरकत नाही. तर इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेल गरम झाल्यानंतर लगेच त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे छान आपल्याला फुलून घ्यायची. जिरे मोहरी अगदी छान फुलल्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा आपण छान आता हलकासाच लाल कलर येईपर्यंत परतायचा आहे. अजिबात आपल्याला जास्त वेळ परतून घ्यायचा नाही. तर अगदी थोडा मऊ होईपर्यंत आपण कांदा हा छान परतून घेतला आहे. अशा पद्धतीने कांदा हा आपण परतून घ्यायचा. कांदा आपला अगदी छान परतून झाल्यानंतर काय करायचं, एक अर्धा बारीक चिरून घेतलेला टमाटा, टमाट्याचं प्रमाण आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. लय जो आपण भोपळा कट करून घेतलेला तो यामध्ये घालून तेलामध्ये छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये आपल्याला याला एक अर्धा मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला छान भोपळा हा परतून झाला आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, आवडीनुसार लाल तिखट आणि अगदी थोडंसं यामध्ये मी सांबार मसाला हा वापरते. आवर्जून सांबार मसाला वापरा, अगदी छान अशी आपली ही भाजी तयार होते. लगेच हे संपूर्ण मसाले आपण छान परतून घेऊया. तर अशा पद्धतीने अर्धा मिनिटभर हे संपूर्ण मसाले मी तेलामध्ये छान परतून घेतले. मसाले परतून झाल्यानंतर लगेचच आपण जी डाळ भिजून घेतलेली होती तिला पुन्हा आणखी एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. धुतलेली डाळ संपूर्ण आपण यामध्ये टाकून घेऊया.
धुतलेली डाळ आपली यामध्ये संपूर्ण आपण टाकून घेतली. त्यानंतर यामध्ये अगदी थोडासा आमचूर पावडर, छान आंबटपणा येण्यासाठी चिंचेचा गर वापरला तरी काही हरकत नाही. अगदी थोडासा गूळ, अगदी थोडं थोडं घालायचं, अगदी जास्ती प्रमाणात आपल्याला यामध्ये टाकायचं नाही. त्यानंतर लगेच यामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर हिंग, हिंगमुळे आपल्याला डाळ ही पचायला अगदी सोपी जाते. तर संपूर्ण मसाले पुन्हा आपण या डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर हिला देखील अर्धा मिनिटभर आपण तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतर ह्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी हे टाकून घ्यायचं. सहज आपली डाळ शिजेल ह्या अंदाजाने आपण यामध्ये पाणी हे घालायचं. तर इथे मी 1.5 ग्लास पाणी हे टाकून घेतले. पाणी घातल्यानंतर काय करायचं, यामध्ये आपल्याकडे जर कोथिंबीर असेल कोथिंबीर घाला किंवा आपली कसुरी मेथी देखील आपण वापरली तरी काय हरकत नाही. चवीनुसार मीठ आपण त्याच वेळेस टाकलं होतं, सांगताना विसरले मी. त्यानंतर काय करू, याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लगेच कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती आपल्याला छान याच्या आता 3 शिट्टी करून घ्यायची. तर मंद आचेवरती आपण आता याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. तोवर लगेचच आपण भाताला देखील फोडणी देऊन घेऊया. तर भात बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी अर्धा चमचा तेल हे गरम करून घेते. तेलाचं प्रमाण अगदी कमी वापरत आहोत. इथे तुम्ही तूप देखील वापरलं तरी काही हरकत नाही. तेल हे अगदी छान तापल्यानंतर लगेच एक वाटीवर हिरवीगार अगदी ताजी ताजी मटर आपण ह्या तेलामध्ये परतून घ्यायची. जर तुम्हाला अगदी थोडासा स्पायसी बनवायचा असेल हा भात तर तुम्ही यामध्ये खडे मसाल्यांचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर खड्या मसाल्यांमध्ये तुम्ही काळी मिरी, लवंग, तमालपत्र आणि दालचिनीचा वापर करून घेऊ शकतात. तर इथे मी अगदी सिंपल असा बनवते, म्हणजे अगदी सहज आपली मुलं आवडीने खातील या पद्धतीने इथे मी हा भात बनवते. तर आपला वाटाणा 1 मिनिटभर छान तेलामध्ये परतून घेतला आहे. लय भिजलेले तांदूळ, चवीनुसार मीठ घालून पुन्हा आणखी काय करायचं, अगदी हलक्या हाताने व्यवस्थित हळूवार हा तांदूळ देखील आपल्याला त्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. यामुळे भाताला अगदी छान अशी चव येते, म्हणून मी ते 1 मिनिटभर मंद आचेवरती हा तांदूळ परतून घेतला आहे. तांदूळ आपला परतून झाल्यानंतर इथं आपण भिजलेला तांदूळ वापरतोय, म्हणून इथे अगदी आवर्जून गरम पाण्याचा वापर करा. त्यामुळे काय होतं, जे टेम्परेचर असतं ते व्यवस्थित मॅनेज होतं आणि त्यामुळे आपला भात अगदी छान दाणेदार आणि अगदी परफेक्ट असा तो तयार होतो. तर इथे अगदी थोडासा भात तांदूळ बुडेपर्यंत पाणी घालून मंद आचेवरती आपण याला आता शिजवून घेऊया. अगदी 5 मिनिटाच्या आत आपला भात हा तयार होतो. आपण तांदूळ आधीच भिजलेला होता म्हणून आपला भात तयार करायला म्हणजे शिजायला अजिबात वेळ वगैरे लागत नाही. तर तुम्ही 5 मिनिटानंतर अशा पद्धतीने थोडा चेक करून बघा. अगदी थोडं मला ह्या भातामध्ये पाणी वाटतंय आणि पुन्हा अगदी हलकासा असा तो कच्चा देखील वाटतोय, पण या वाफेमध्ये अगदी छान तो शिजून तयार होईल, म्हणून याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. पुन्हा आणखी आपण यावरती झाकण ठेवून घेऊया आणि एखादा मिनिटभर वाफ घेऊन लगेच गॅस हा बंद करून घ्यायचा.
तर आपला भात देखील तयार झाला आहे. लगेच इकडे आपल्या कुकरच्या 3 शिट्टी देऊन जे आपली डाळ आणि भोपळा होता तो देखील अगदी परफेक्ट मऊसूत असा शिजून तयार झाला आहे. त्यानंतर काय करायचं, एक रवी घ्यायची आणि रवीने ह्या मिश्रणाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. जसं आपली वरणाची डाळ आपण करून घेतो, घोटून घेतो, अगदी तसंच आपण याचं तयार करून घेत आहोत. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये गरम पाणी गरजेनुसार, आता आपल्याला आमटी कितपत घट्टसर किती पातळ हवी त्यानुसार आपण इथे आता ही आमटी ही तयार करून घ्यायची. गॅस हा मी चालू करून घेतला आहे. त्यानंतर ह्या आमटीमध्ये आपल्याला आता कसली काही साहित्य घालण्याची गरज नाही. जर तुम्हाला थोडंसं तेलकट किंवा थोडं स्पायसी आवडत असेल तर तुम्ही पुन्हा आणखी यावरती लाल मिरचीची फोडणी देखील दिली तरी काही हरकत नाही. अगदी छान अशी चटपटीत चवीची आपली लाल भोपळ्याची आमटी ही तयार झाली. अगदी आवर्जून तुम्ही करून बघा, अगदी चविष्ट आणि तेवढीच अशी आपली पौष्टिक आणि आमटी ही आपली तयार होते. जर तुम्ही एक वेळेस बनवाल तर नेहमी तुम्ही बनवून खाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. इतके छान असा आपला हा दाणेदार वाटाण्याचा भात आणि लाल भोपळ्याची आमटीही तयार होते. अगदी पटकन तयार होते, अजिबात कुठलंही जास्तीचं साहित्य किंवा जास्तीचा वेळ वगैरे लागत नाही. अगदी परफेक्ट अशी आपली आमटीही तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक.